हे बघा, अशा पद्धतीने आपण हॉटेल स्टाईल ढाबावाली पालक पनीरची भाजी बनवणार आहोत. तर चला तर आपण बघूया. हॅलो फ्रेंड्स, मी संगीता. आज मी तुमच्यासाठी पालक पनीरची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर आता आपण बघू कशी करायची. आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यात पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं, आता ह्यात आपण पालक घालून घेऊ. पालक हा मी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे छान. आता आपण ह्या गरम पाण्यामध्ये पालक घालून घेऊ. असं आपण पालक टाकून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये. ह्यात आपण थोडीशी साखर घालणार आहोत, का तर साखरेमुळे पान पालकचा रंग हिरवाच राहतो. थोडीशी साखर किंचित घालून घ्यायची आणि दोन मिनिटच आपल्याला उकळून घ्यायचा आहे पालक. करून घेऊ आपण. दोन मिनिटं झालेले आहेत. आपला पालक छान उकळलेला आहे. आता तो आपल्याला थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा पालक आपल्याला मिक्सरमध्ये त्याची चांगली प्युरी करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये घालून घेऊ. थंड झालेला आहे पालक आपला. ह्यातच आपल्याला चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण. हे मिक्सरला आपण ह्याची प्युरी तयार करून घेऊ. ह्यातच आपण चार मिरच्या घालून घेणार आहोत आणि मूठभर कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. ही अशी प्युरी आपल्याला करून घ्यायची आहे. पालक, हिरवी मिरची दोन ते तीन आणि एक जोडी पालक होता आपला, आपण स्वच्छ धुवून फक्त पानं पानच घेतली आणि कोथिंबीर हे बघा अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहे मी, बारीक चिरून घेतले. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी सात आठ आणि अर्धा इंच आलं, ते सुद्धा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आणि मी गरम पाण्यामध्ये काजू भिजत घातले होते, ते काजूही घेणार आहोत आपण. ह्यातच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता फोडणीसाठी आपण पॅन गरम करायला ठेवलंय. आता त्यामध्ये तेल घालून घेऊ आपण दोन चमचे.
तेल गरम झालंय आपलं. आता दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन मिरे आणि दोन तीन लवंग घालणार आहोत, दोन हिरवी विलायची आणि जिरे घालणार आहोत. तडतडले ते. आता त्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे घालून घेऊ, बारीक चिरलेले. थोडंसं मीठ घालून घेऊ, म्हणजे कांदा लवकरच असा आपला शिजेल मऊ. तर छान पिंक कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचं हे सगळं. आता कांदा आपला तीन ते चार मिनिटं हाय फ्लेमवर आपण चांगला परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे टोमॅटो आणि काजू, आलं लसूण घालून जी पेस्ट केली ती घालून घेऊया. आता हे आपण मिक्स छान कांदा आणि टोमॅटो प्युरी हे ते आपण छान मिक्स करून घेऊया. मसाले, गरम मसाला, अख्खा मसाला घातलेला आहे, तमालपत्र, टोमॅटोचा कच्चटपणा पूर्ण जाईपर्यंत आपण हे छान परतून घेऊया. कलर चेंज होईपर्यंत टोमॅटोचा. त्यामध्ये आपण कोरडे मसाले ॲड करून घेऊ. लाल मिरची पावडर, आपली काश्मीरी मे मिरची पावडर आहे एक चमचा, धना जिरा पावडर एक चमचा आणि हळद, हे मिक्स करून घेऊया. मसाले खाली लागायला नको आणि छान व्हायला पाहिजे. थोडंसं आपण त्यात पाणी घालून घेऊया आणि परत छान परतून घेऊ. हे पाणी आपण मिक्सरमध्येच मसाले जे आपण केले होते प्युरी वगैरे त्यातलंच पाणी आहे, ते छान हे करून घेऊया आणि दोन मिनटं झाकून ठेवूया. आता झाकण उघडून बघू आपण. लो फ्लेमवर दोन ते तीन मिनटं आपण मसाला करायला टाकला होता हा. आता छान परतून घेऊया आपण परत एकदा. आता ह्यामध्ये आपण कस्तुरी मेथी आणि गरम मसाला घालून घेणार आहोत आणि थोडं मीठ.
आता ह्यामध्ये आपण पालक प्युरी घालून घेणार आहोत. छान हलवणार आहोत, मिक्स करून घेऊ घेऊया आपण. आता ह्यामध्ये आपण पालकचंच अर्धा कप पाणी घालणार आहोत. चांगलं हलवून घेऊया. आता आपण हे पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवर असं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. चला आता बघू झाकण काढून. गॅस आपण बारीकच ठेवला होता. कलर चेंज झालेला आहे आपला पालकचा भाजीचा. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे घरचंच मलाई आहे, दोन चमचे ती घालून घेऊ. छान हलवून घेऊ. आणि ह्यातच आपण अमूल बटरचा एक क्यूब घालूया, टेस्ट छान येते. छान हलवून घेऊया. आता ह्यातच आपण पनीर घालून घेणार आहोत. हे पनीर मी फ्राय केलेले नाहीये, कारण मग पालक पनीरमध्ये असेच पनीर घालतात. आपल्याला जर फ्राय करायचे असेल तर आपण फ्राय करून घेऊ शकतो. छान मिक्स करून घेऊया आपण. आपले पालक पनीर छान टेस्टी झालेले, मस्त वास येतोय. आता दोन मिनटं आपण ह्यामध्ये किचन किंग मसाला घालून घेणार आहोत, त्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. चवीनुसार छान हलवून घेऊया. आता आपण ह्यामध्ये तडका करून घेणार घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. ह्यातच लसूण बारीक चिरलेला, गॅस बंद करून घेऊ. काश्मीरी मिरची पावडर एक चमचा, छान हलवू आणि हा तडका आपण त्याच्यावर छान देऊन घेऊ.
आणि हे मिक्स करू छान. आता आपण ही भाजी झालेली आपली पालक पनीरची आपण काढून घेऊया बाउलमध्ये. चला तर ही आपली हॉटेल स्टाईल ढाबावाली पालक पनीर तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली का मला सांगा. तुम्ही Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि सेंड करा मैत्रिणींना. तुम्हाला कशी आवडली मला कमेंट्समध्ये सांगा आणि thank you.